नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. JP Nadda उपराष्ट्रपती पदासाठी NDAचे अधिकृत उमेदवार, NDAच्या बैठकीत शिक्कामोर्तब. शेतकऱ्यांच्या ई पीक पाहणीला जळगाव जिल्ह्यात गती. खानदेशमध्ये उशिराची मुर्गभर केळी लागवड सुरू. बोगस मतदानातून भाजपची सत्ता, निवडणूक आयोगाचे भाजपसोबत संगनमत, राहुल गांधी. जालन्यात 3 लाख रॅशन कार्ड धारकांचे KYC प्रलंबित. मराठवाड्यातील 3 जिल्ह्यात काही ठिकाणी तुरळक ते हलका पाऊस. बोरिंगसाठी शेतकऱ्यांना मिळणार 40,000 रुपयाचे अनुदान. अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांसाठी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना सुरू. निवडणुका घेताच कशासाठी, VVPAT machine काढल्यावरून उद्धव ठाकरेंचा संताप सवाल. राष्ट्रीय भरडधान्य मंडळ स्थापन करण्याचा विचार नाही, केंद्र सरकारचे लोकसभेत उत्तर. शेतकरी हितासाठी कोणतीही किंमत मोजायला तयार, पंतप्रधान मोदी यांचे डोनाल्ड ट्रम्प यांना उत्तर. आळेफाटा येथील उपबाजार कांदा प्रति क्विंटलला 1600 रुपये. पुणे जिल्ह्यात मुसळधार पावसाचा भात लागवडीत खोडा. राज्यातील 86 खत विक्रेत्यांचे परवाने निलंबित, 8 रद्द. सोलापूर जिल्ह्यात 15 लाखांच्या लंपी लशींची खरेदी. चंद्रपुरात पीक विम्याला कमी प्रतिसाद. माझी लाडकी बहीण योजनेत 14,000 पुरुषांनी घेतला लाभ, सरकारकडून वसुली आणि कारवाईची तयारी. शेतकरी संघटना ऊस दरासाठी आंदोलन उभारणार. सांगली जिल्ह्यात पावसाची टक्केवारी घटली. आता दिवाळीनंतरच होणार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, राज्य निवडणूक आयोग. जुनी विहीर दुरुस्तीसाठी 1 लाखापर्यंत अनुदान, शेतकऱ्यांसाठी विशेष योजना. कर्जमाफीसाठी मुंबई एक दिवस बंद करा, बच्चू कडू यांची राज ठाकरेंकडे मागणी. मराठवाड्यात 48 लाख हेक्टरवर खरीप पेरा पूर्ण. कृषीच्या निधीसाठी आग्रह धरू, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे. परभणी जिल्ह्यातील लघु प्रकल्पात 26% तर मध्यम प्रकल्पात 51% पाणीसाठा. आजपासून पाऊस सुरू होणार, विदर्भ, कोकण, मराठवाड्यात पावसाची शक्यता. शाळेत राष्ट्रगीतानंतर आता गर्जा महाराष्ट्र माझा राज्यगीत गाणे बंधनकारक, अन्यथा कारवाई होणार, दादा भुसे.
छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांना जागतिक दर्जा मिळवून देण्यात योगदान देणाऱ्या विशाल शर्मांचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सन्मान. धुळे जिल्ह्यात कापसाकडे पाठ फिरवून मक्याची विक्रमी लागवड. भारताला 50 टक्क्यांचा शॉक, ट्रम्प यांनी दुप्पट केले टॅरिफ. नवा आदेश, आजपासून 25% तर 27 ऑगस्टपासून लागू होणार अतिरिक्त 25% शुल्क. रशियाकडून तेल खरेदी ठरले रोषाचे कारण. शिंदे ठाकरे दिल्लीत, चर्चा महाराष्ट्रात. एकनाथ शिंदेंची अमित शहा यांच्याशी बंद डोअर चर्चा. पंतप्रधान मोदींना सहकुटुंब भेटले. ठाकरे यांनी घेतली शरद पवारांची भेट. इंडिया आघाडीच्या बैठकीला राहणार उपस्थित. राज्य सरकारने अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांसाठी तीन शासन केले प्रसिद्ध. सप्टेंबर ऑक्टोबर 2024मध्ये छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीसाठी तीन जिल्ह्यांना 268 कोटी 8 लाख 83 हजार रुपयाची मदत मंजूर करण्यात आली आहे. त्यामुळे 2025मध्ये झालेल्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना 27 मार्च 2023च्या दरानुसार अनुदान दिले जाईल. तर 2024मध्ये झालेल्या नुकसानीसाठी 1 जानेवारी 2000च्या शासन निर्णयानुसार केवळ 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मदत मिळणार आहे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.